5 वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला. हे आरक्षणाचं भांडण मिटवावं म्हणून एक 4 दिवसापूर्वी तिकडे सह्याद्रीला सरकारनं मिटिंग बोलवली की सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी तिथे यावं, मार्गदर्शन करावं की हे सगळं प्रकरण शांत कसं होईल, सगळ्यांना न्याय कसा मिळेल, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आम्ही तर जाणारच होतो, परंतु विरोधी पक्षाचे जे सगळे नेते आहेत त्यांनी सुद्धा येणं क्रमप्राप्त. मी स्वतः वडेट्टीवारांना सांगितलं, बा तुम्ही पण या, कायदा काय म्हणतो हे त्यांना जे आहे वेगवेगळ्या ॲडव्होकेट जनरलने जे काही सांगितलं त्या कॉपीज त्यांना दिल्या. मी जितेंद्र आव्हाडांना सुद्धा बोललो, त्यांना सुद्धा कायद्याच्या काही कॉपीज दिल्या आणि त्यांना सांगितलं की काही करा आणि sharad pawar साहेबांना सुद्धा बोलवून घ्या, कारण VP सिंगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली म्हणून आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचा जय जयकार केला, त्यांचे आभार सुद्धा मानले. परंतु ज्या वेळेला अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं. परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण 5 वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला. मला हे विचारायचं आहे की या बारामती मतदारसंघामध्ये मराठा समाजाचे मतदार आहेत, माळी समाजांचे आहेत, धनगर समाजाचे आहेत, सर्व ओबीसी समाजाचे आहेत, भटक्या समाजाचे आहेत, विमुक्त समाजाचे आहेत, सगळ्यांनी मतं दिली. ती सुनेत्राताईंना दिली असतील तसं ती सुप्रियाताईंना सुद्धा दिली. पण मग या सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्या सगळ्यांचं संरक्षण करणं हे तुमचं काम नाही. तुमचा राग आमच्यावर असेल, तुमचा राग अजितदादावर असेल, तुमचा राग chhagan bhujbalवर असेल, पण या ओबीसी समाजानं तुमचं काय घोडं मारलंय? का तुम्ही येत नाही? का हे सगळं मिटवण्यासाठी तुम्ही आमच्या बरोबर येत नाही? सगळ्यांना सांगायचं आणि मग पाठीमागून काहीतरी सल्ले द्यायचे आणि त्यातून हे जे महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग चाललेले आहेत.
मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शरदचंद्र पवार आहेत अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह सेट करण्यात येत आहे. गेल्या अनेक दिवसापासून अनेक कॉमेंट मी वाचत आहे वेगवेगळ्या माध्यमातून, फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, या सर्व माध्यमावर अनेक जण या प्रतिक्रिया मांडत आहेत. मित्रांनो, यामध्ये काही सुद्धा तथ्य नाही, हे कॉमेंट करणाऱ्याला माहीत आहे, पोस्ट करणाऱ्याला माहीत आहे, तरी सुद्धा मित्रांनो हे नॅरेटिव्ह सेट करण्यात येत आहे. हा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला बदनाम करण्याचा एक प्रयत्न आहे. वास्तविक मराठ्यांचं जे वाटोळं केलं त्यामध्ये सर्वात मोठा हात जर कोणाचा असेल तर तो शरदचंद्र पवार यांचा आहे. कारण 1994ला जो शरदचंद्र पवार यांनी जो GR काढला त्या GRमुळे मराठ्यांच्या वाट्याचं आरक्षण ओबीसींना वाढीव दिल्यामुळे मराठ्यांचं जे प्रचंड असं नुकसान मागच्या 40 वर्षामध्ये झालेलं आहे ते कधीही नुकसान भरून येणार नाही. आणि अशा पद्धतीने एक पद्धतीने आपल्याकडे एक मराठीमध्ये म्हण आहे की पाठीवर मारावं परंतु पोटावर मारू नये, आणि मराठ्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम शरदचंद्र पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे मराठा समाज शरदचंद्र पवार यांना कधीही माफ करणार नाही. मित्रांनो, स्वतः मी मनोज जरांगे पाटलांचा एक कट्टर समर्थक आहे. मित्रांनो, मी स्वतः एक मनोज जरांगे पाटलांचा एकदम खंदा समर्थक आहे, तरी सुद्धा आज मी जाहीरपणे शरदचंद्र पवार यांच्या या कृत्याचा निषेध करतो. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, अशा पद्धतीचं जे नॅरेटिव्ह सेट करण्यात येत आहे आणि आज भुजबळ यांना सुद्धा या नॅरेटिव्हची गरज पडली म्हणजे हे एक खूप मोठं षडयंत्र आहे. भुजबळासारखा माणूस या जगावर, या पृथ्वी तलावर शोधून सापडणार नाही. इतकी दुटप्पी भूमिका, इतका खोटारडा माणूस, एखादा राजकारणी इतका पाताळयंत्री असू शकतो, इतका विषमतावादी असू शकतो. खास करून या छगन भुजबळांनी जी समता संघटना काढलेली आहे याला समता हा शब्द अजिबात शोभून दिसत नाही. महात्मा फुलेंच्या पायाच्या नखाची सुद्धा सर या भुजबळांना येणार नाही. भुजबळांनी कधी शेतकऱ्यांचा असूड वाचलेला आहे का? महात्मा फुले स्वतः कुणबी, माळी, धनगर एकच असल्याचे सांगतात आणि खास करून मराठ्यांपेक्षा, कुणब्यांपेक्षा माळी समाज हा सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. असं असताना सुद्धा जर माळी समाजाला आरक्षण असेल तर मित्रांनो मराठ्यांना का नाही, कुणब्यांना का नाही? आणि सर्वात विशेष म्हणजे ठीक आहे, माळी समाज हा आपलाच भाऊ आहे, त्यांना आरक्षण हे भेटलंच पाहिजे, त्याचं 100% समर्थनच आहे. परंतु मराठ्यांच्या वाट्याचं एक्स्ट्रा वाढीव आरक्षण विनाकारण ओबीसींना जे देण्यात आलेलं आहे, ओबीसींना त्यांच्या हक्काचं वाट्याचं लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण जे संविधानानुसार आहे ते भेटलंच पाहिजे, परंतु याचा अर्थ असा नाही की मराठ्यांच्या वाट्याचं सुद्धा त्यांना देण्यात यावं. अशा पद्धतीची जी दुटप्पी भूमिका शरदचंद्र पवार, chhagan bhujbal या मंडळींनी केलेली आहे आणि हा जो घोळ करून ठेवलेला आहे आणि या घोळामधून मराठ्यांचं जे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे, मराठ्यांच्या वाट्याचं जवळपास 16% आरक्षण या लोकांनी लाटलेलं आहे, त्याच्या विरोधात आज मराठा समाज लढत आहे. आणि मित्रांनो, हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. खास करून मराठा बांधवांना आव्हान आहे, यांच्या या पाताळ यंत्रणी प्रचाराला बळी पडू नका. सर्वच राजकारणी, मग ते शरदचंद्र पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असतील आणि काँग्रेस असेल, विजय वडेट्टीवार असतील, हे सर्व आपले विरोधक आहेत. या कोणालाही आपलं भलं करायचं नाही, हे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, त्यामुळे आता आपल्याला नवीन पर्याय निर्माण करायचा आहे. manoj jarange patil तिसरा पर्याय देणार आहे, त्याला खंबीरपणे साथ द्या. बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बारा बलुतेदार असतील, धनगर समाज असेल, जे जे लोक बंजारा समाज असेल, जे जे लोक लिंगायत समाज असेल, जे जे लोक आपल्यासोबत यायला तयार आहेत, या सर्वांनी एकत्रित मिळून आता एक आपल्या समस्या सोडवण्यासाठी नवीन पर्याय देणं गरजेचं आहे. आणि संविधानाने आपल्याला तो हक्क आणि अधिकार दिलेला आहे, त्याचा वापर करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.